नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
उसने पैशासाठी तगादा, तरुणाला लाथाबुक्क्यांनी मारहाण, एक जण जखमी, शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. तांबेमाळ परिसरातील घटना. इचलकरंजी येथील तांबेमाळ परिसरात उसने पैशाच्या वादातून एका तरुणाला मारहाण झाल्याची घटना घडली आहे. या घटनेत अवधूत प्रदीप मेटे वय 32 हे जखमी झाले असून या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मेटे यांचा पानपट्टीचा व्यवसाय आहे. त्यांनी राजू गुरव राहणार इचलकरंजी याच्याकडून सुमारे 20,000 रुपये उसने घेतले होते. त्यापैकी काही रक्कम त्यांनी परत केली होती. मात्र उर्वरित रकमेच्या मागणीसाठी गुरव वारंवार तगादा लावत होता. दरम्यान पैशाच्या कारणावरून झालेल्या वादातून गुरव यांनी शिवीगाळ व दमदाटी करत मेटे यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचे फिर्यादीत नमूद आहे. या मारहाणीत मेटे जखमी झाले. या प्रकरणी मेटे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात राजू गुरव याच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. हिरकणी न्यूजकरिता मोहसिन जकाते, इचलकरंजी.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.